या वर्षीची अक्षय तृतीया खऱ्या अर्थाने सुवर्णमय करा. इंद्रजा विश्वमध्ये सोन्यासारखं घर खरेदी करा. या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर फ्लॅट खरेदी करा आणि मिळवा 1 तोळा सोने भेट. पाचगणी महाबळेश्वर पासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर indraja developers घेऊन येत आहे वाई नगरपालिका हद्दीतील एकमेव असा भव्य गृह प्रकल्प इंद्रजा विश्व. तुमच्या कुटुंबाची सुरक्षा पाहताय? मग आम्ही देतोय दोन भव्य एंट्रन्स गेट, सिक्युरिटी केबिन आणि सीसीटीव्ही कॅमेरे. रेरा रजिस्टर प्रोजेक्ट, निसर्गरम्य वातावरण, नाना नानी park, jogging track, gym, club house, yoga studio, वास्तुशास्त्रानुसार फ्लॅटची रचना, पॉवर बॅकअप सह दोन lift, upper lower covered parking. बाप रे! याचबरोबर इतर अनेक सुखसोयींनी परिपूर्ण असा गृह प्रकल्प इंद्रजा विश्व.